हे मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळेजण, नक्कीच सांगा. काय चाललं तुमचं? चहा नाश्ता वगैरे झाला की नाही? आमचं झालं बघा, चहा झाला, नाश्ता झाला. कशी ओरडते भावाला बघितलं की नाही? है ना पिलू? कशी ओरडते बघा. आमचं झालं, मी तर करत नाही नाश्ता वगैरे सकाळचा. या दोघांचं झालं बघा चहा नाश्ता वगैरे. सकाळी उठलं की ना, पेलू तर माझी सकाळी उठली ना की <laughs> मम्मा चपाती दे उठ, मम्मा चपाती दे उठ, आहे की नाही प्रणवी? <laughs> कशा असते बघा. बोलते की नाही तू? काय पाहिजे तुला? हां, चपाती पाहिजे असते ना, आहे की नाही? मग जाऊ दे रे, गाडी जाऊ दे. चपाती मागत असते, उठली ना की चपाती मागत असते प्रणवी. आणि त्या दिवशी मी आजारी होते ना, हे चल हा बघा इथं कसं माशांचा वेळ लागला ह्याला. तर त्या दिवशी आजारी होते ना, तर त्या दिवशी नाही मागितलं तिने. <laughs> तिला माहिती आता मम्मा मम्मा काय उठू शकत नाही, मम्मा काय करू शकत नाही.
तिथे तुमका डॉक्टर गाडी आली नाही ना, ते तुला बघायला आले ना.
बरं का? हां, कोण?
डॉक्टर ते आलेले तुला, शेवटची गाडी होती बघ.
ते होते काय? हो काय? डॉक्टरांचे पैसे पण त्याचे त्या दिवशी आले होते डॉक्टर घरी, नाही का? मी आजारी होते त्या दिवशी, चमक भरली होती ना, त्या दिवशी डॉक्टर आले होते घरी, त्यांचे पैसे द्यायचे. प्रणवीचा हात पकड बाळा, प्रणवीचा हात पकड, प्रणवी दादाचा हात पकड. हं? हात पकड. बरं थांब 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 थांब. मोबाईल पण पकडायला लागतं ना मला, मोबाईल पण पकडायला लागतं. हे बघ, ते स्टँड हे नाही ना मोबाईलचं, त्यामध्ये माझा हात पण दिसतंय बघ इथं. बघितलं काय? हे बघ, हात पकडू. बरं पकडते की हात पकडते मम्मा, हात पकड. गाडी येते बाळा, आहे की नाही रस्त्याने? मग आपला रस्ता आहे का? नाही ना, नाही ना बाळा. प्रणवी, आपला रस्ता आहे का? नाही ना. मग मग रस्त्याने जाताना वेकासाठी जायचं आहे की नाही? तर त्या दिवशी ते आले होते डॉक्टर, तर डॉक्टरांचे पैसे नाही दिलेत माहिती आहे का अजून? म्हणजे दिले नाही म्हणजे ते आता बघा एवढा वेळ जातात बाहेर निघून. बाळा घे दादाचा हात पकड, पिलू दादाचा हात पकड. एवढा वेळेस निघून जातात ते एवढ्या टायमाला, आणि मग नंतर त्यांच्या घरी कोणी सगळे जॉबला असतात. मग तरी पण बघूया संध्याकाळी आज टायमिंग भेटला तर जाऊन देऊन येऊया, कारण की त्या दिवशी नाही घेतले पैसे, कारण की मीच आजारी होते, मला उठायची ताकद नाही पैसे द्यायला. ए बाळा, पाण्यात जाऊ नका इकडं.
अगं पिल्लू बघितलं का? पिल्लू मुद्दामून पाण्यात जाते, मुद्दामून मुद्दामून पाण्यात जायला बघते, बघितलं का? नको बाळा. आता म्हणते ह्याला सोडते, सोडून गेले मग अजून ह्याला भाजी करायची आहे. ते दुकान पण आहे, सोयाबीनची भाजी करते आज. तर दुकानातून सोयाबीन घेऊन जाते. वरण भात झालं आहे, चपात्या झाल्या आहेत, बाकी सगळे कामं आवरली. फक्त आता जाऊन भाजी करते मग, आणि मग परत ह्याला 12 वाजता टिफिन देते. तर चला बाय बाय, परत भेटू आपण. आणि माझ्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, नक्कीच व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, सपोर्ट करा बरं का. Bye bye.